पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रातील आदई सर्कल येथे अनधिकृतरित्या व्यवसाय करणारे मच्छी विक्रेते, मटणवाले, नर्सरी, युवा कार्यालयावर आयुक्त श्री मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने जेसीबीच्या सहाय्याने धडक कारवाई करून सर्व टपऱ्या जमीनदोस्त करण्यात आल्या. गेल्या काही दिवसांपासून पनवेल महानगरपालिकेने कार्यक्षेत्रात अतिक्रमणाविरोधात जोरदार कारवाई सुरू केली असून आज आदई सर्कलवर अतिक्रमण विभागाच्या वतीने अनधिकृत मच्छी विक्रेते, मटणवाले, नर्सरी, युवा कार्यालयावर जेसीबीच्या साहाय्याने तोडक कारवाई करण्यात आली. तसेच त्या ठिकाणी तारेचे कुंपण घालण्यात आले. यावेळी उपायुक्त रविकिरण घोडके, शहर अभियंता संजय कटेकर, सहाय्यक आयुक्त श्रीराम पवार, अतिक्रमण विभाग प्रमुख सदाशिव कवठे, प्रभारी अध्यक्ष अरविंद पाटील, मुख्य आरोग्य अधिकारी अरुण कांबळे, खांदेश्वर पोलीस ठाणे येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी, महापालिका सफाई कर्मचारी, वाहतूक पोलीस, NSF जवान असा मोठा फौजफाटा उपस्थित होता. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.